नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे ही इंद्रा कोळी घरामध्ये सर्वांना लग्नामध्ये कुणाला काय काय मेनू ठेवायचेत हे सर्व विचारत असते आणि अगदी आपल्याला कोमलच्या लग्नाचा धूमधडाक्यामध्ये बार उडवायचा असं खूप खुश होऊन सांगत असते. तेव्हा सर्वजण खूपच खुश असतात. तेवढ्यामध्ये मुक्ताही आता या मिहीरची आणि या लकीची वाट बघत असते आणि तेच वेळेस आता मुक्ताही आपल्या मनाशी बोलते की कधी येतात पटकन, लवकर या, कारण मला लवकरच या अभिषेकचं सत्य सर्वांसमोर आणायचं आहे, असं पण ही मुक्ता आता आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये इंद्रा कोळीचं लक्ष मुक्ताकडे जातं. आता इंद्रा कोळी बोलतात की काय ग मुक्ता, अगं तू कुठे हरवलीस? त्यानंतर आता इकडे मुक्ता तर मिहीरचाच विचार करत असते. आता इकडे ही इंद्रा कोळी बोलते की अगं तू नेमकं हरवलीस कुठे? त्यावेळेस आता इकडे ही इंद्रा कोळी या मुक्ताला विचारते की अगं साखरपुड्यासाठी बायकांना किती साड्या घ्यायच्या आहे, हा प्रश्न मला तुला विचारायचा आहे. त्याच वेळेस आता समोर सावनी उभी असते. सावनी आपल्या मनाशी बोलते की ही मला माहित आहे कुठला विचार करते, ही फक्त मीर इथे कसा येतो आणि पटकन काय करतोय आणि काय सत्य समोर आणायचं आहे हिला मला माहित आहे, हे सुद्धा आता सावनी आपल्या मनाशी बोलते. आता काही जरी झालं मीर जो मुक्ताला पुरावा देणार आहे ना तो आपल्याला थांबवायलाच पाहिजे, असं पण सावनी आता आपल्या मनाशी बोलते आणि लगेच घाई घाई पटकन रूम मध्ये निघून जाते. इकडे ही स्वाती लगेच बोलते की अगं कोमल, मला एक म्हणायचं, तिकडे त्या तुमच्या घरी किती बायका आहेत ग, तू फोनवर तर बोलते ना अभिषेकशी, मग अभिषेकला विचार, असं पण आता स्वाती या आपल्या कोमलला बोलते. तर कोमल थोडीशी लाजत असते, परंतु मुक्ता खूप अपसेट असते. इकडे सागर सुद्धा समोर बसलेला असतो. त्यानंतर आता इंद्रा कोळी बोलतात की आता ज्या आपल्याला साखरपुड्यासाठी साड्या घ्यायच्या आहेत ना त्यामध्येच आपण ह्या लग्नाच्या सुद्धा साड्या घेऊयात. तर स्वाती बोलते की अगं आई, लग्न अजून लांब आहे, तू कशाला एवढी घाई करते साड्या घ्यायची, आता फक्त साखरपुड्यासाठीच घेऊयात. तर इंद्रा कोळी बोलतात की अगं दहा बारा दिवसच लग्न राहिले, कुठे लांब आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे ही स्वाती ही आपल्या आईला बोलते की आई तू माझं काही ऐकतच नाही. त्यावेळेस इंद्रा कोळी बोलतात की खरोखर माझी मुक्ता खूप चांगली आहे. तेवढ्यामध्ये आता सावनी एका बकेटमध्ये पाणी घेऊन येते, कारण आता ह्या सावनीला ती फरशी साफ करून तिथे आता जेव्हा मीर हा येणार असतो, मीरला इथे पाडायचं असतं, फरशीवर खाली पाडायचं असतं, त्यामुळे ही सर्व काही आता सावनीचा प्लॅन असतो. तेवढ्यामध्ये आता सावनी तिथे आलेली असताना इकडे सर्वजण सावनीकडे बघतात. त्यानंतर आता इकडे ही आपली सावनी ह्या इंद्रा कोळीला बोलते की आता तुमचं साखरपुड्याची जी काही तयारी सुरू आहे त्यामध्ये तर माझा कुठलाही सहभाग नसणार आहे, त्यामुळे म्हटलं काहीतरी मदत करावी, म्हणून आता पाहुणे येणार आहे, त्यामुळे म्हटलं फरशी साफ करून घ्यावी, असं म्हणत आता इकडे ही सावनी लगेच इकडे फरशी पुसण्यासाठी सुरू होते. इकडे आता हे इंद्रा कोळीला काही पटलेलं नसतं. इंद्रा कोळी लगेच बोलते की तुझा पाहुण्यांशी काही संबंध नाही, तुला कोणी सांगितलं फरशी पुसायला, जा तुझ्या रूममध्ये, असं पण इंद्रा कोळी या सावनीला भडकत बोलतात.
त्यानंतर इकडे स्वाती आपल्या आईला बोलते की अगं आई जाऊ दे, मरू दे, करू दे तिला कामं, मला जुईने रात्रभर झोपून दिलं नाही, करते तर करू दे ना, कशाला नाही म्हणतेस, असं पण इकडे ही स्वाती आता इंद्रा कोळीला बोलते. त्यावर आता स्वाती या सावनीला बोलते की घे फरशी पुसून, काही प्रॉब्लेम नाही. आता सावनी खूप रागातच ती फरशी पुसत असते. त्यानंतर इकडे आता असं बघायला मिळतं की हर्षवर्धन हा आपल्या मनाशी बोलतो की हा प्लान काहीतरी विस्कटला गेलाय, असं पण हर्षवर्धन आपल्या मनाशी बोलत असतो. कारण मिहिकाच्या पोटामध्ये जे बाळ वाढतंय ना ते माझं नाहीये, मग मला एकदा बाळ झाल्यानंतर हिचा आणि या बाळाचा सांभाळ करावाच लागणार आहे, त्यामुळे हे आता बाळ माझं नाहीये, असं पण आता इकडे हा हर्षवर्धन आपल्या मनाशी बोलतो. आता ह्या मुलाला आणि ह्या मिहिकाला नेमकं कोण वाचवतं तेच बघतो, असं पण हर्षवर्धन आपल्या मनाशी बोलतो. आणि जे काही बॉटलमध्ये थोडंसं पॉइझन असतं ते त्या डब्यामधील असणाऱ्या काहीतरी भाजीमध्ये मिक्स करून देतो. आता ह्या हर्षवर्धनने त्या बॉटलमधील जे काही विष असतं ते ह्या भाजीमध्ये मिक्स करून दिलेलं असतं. तेवढ्यात आता तिथे मिहिका येते आणि मिहिका त्या टेबलवरती बसते. तर आता इकडे हा पाठीमागे हर्षवर्धन बसलेला असतो. त्यानंतर आता मिहिका ह्या घरात असणाऱ्या संतोषला बोलते की संतोष भाजी बनवू नका, कारण भाजी बनवायला वेळ वेळ लागेल, त्यामुळे आहे ती थोडीशी भाजी इथे मी खाते, असे पण आता मिहिका ओरडूनच या संतोषला सांगते. मिहिका लगेच समोर असणाऱ्या डिशमधून थोडासा भात घेते आणि जी काही भाजी असते समोर ती सुद्धा घेते आणि त्या भाजीमध्ये आता या हर्षवर्धनने पॉइझन मिक्स केलेलं असतं. हे सर्व पाठीमागून हर्षवर्धन बघत असतो. आणि त्याच वेळेस आता मिहिका ही थोडीसं ते खाते आणि त्याच वेळेस मिहिकाला खूप त्रास होऊ लागतो आणि मिहिकाला आता खूप उलट्या होऊ लागतात. तर आता हर्षवर्धन उठतो आणि मिहिकाला बोलतो की अगं मिहिका काय होतंय तुला? आता त्या डिशमध्ये जो काही भात आणि ती डाळ असते ते सर्व काही खाली सांडतं. आता हर्षवर्धन लगेच मिहिकाजवळ जातो. त्यानंतर मिहिका ही रूममध्ये निघून जाते. इकडे हर्षवर्धन त्या सांडलेल्या भाताकडेच बघत राहतो. त्यानंतर आता इकडे तो भात सर्व काही सांडलेला असतो. इकडे हा हर्षवर्धन आपल्या मनाशी बोलतो की मी अशी हार मानणार नाहीये, मी तर हा खूप छान प्रकारे प्लॅन केला होता, परंतु हा प्लॅन माझा विस्कटला, आता मी पुढे प्लॅन करतच राहणार आहे, असे पण हर्षवर्धन आपल्या मनाशी बोलतो. इकडे असं बघायला मिळतं की आता ही सावनी घरामध्ये फरशी पुसण्याचं काम करत असते आणि मुक्ताचं लक्ष मिहीरकडे लागलेलं असतं आणि ही सावनी सुद्धा मध्ये मध्ये मिहीर येतो की नाही त्याकडे बघत असते. सावनीचं काम चालू असताना तेवढ्यामध्ये आता मिहीर आपल्या हातामध्ये ते रिपोर्ट जे काही घेऊन येतो, तेवढ्यामध्ये आता जी काही जवळ पाण्याची बकेट असते त्या बकेटमध्येच त्या मिहीरच्या हातातले रिपोर्ट पडतात आणि इकडे सर्वजण मिहीरच्या पळत जवळ धावत पळत येतात आणि मिहीरला विचारतात की तुला कुठे लागलं का? त्यावेळी सावनी तर खूपच खुश होते. त्यानंतर सावनी ही बोलते की मी तर घर अगदी स्वच्छ करत होते, यामध्ये माझी काही चूकच नाहीये. आता मिहीर लगेच सावनीकडे खूप रागाने बघतो. तेवढ्यामध्ये सावनी लगेच बोलते की यामध्ये एवढं महत्वाचं काय होतं? आता मुक्ता त्या रिपोर्टकडेच बघत राहते. त्यानंतर इकडे लकी आणि सागर दोघेही इकडे ह्या मिहीरला इकडे सोफ्यावरती आणून बसवतात. तिकडे मुक्ता लगेच त्या बकेटमध्ये जे काही पेपर पडलेले असतात ते उचलून इकडे घेऊन येते. आता इकडे सावनी सर्व काही बघत असते. त्यानंतर त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की सागर विचारतो की मुक्ता तुझ्या हातात काय आहे, तर मुक्ता बोलते की काय नाही, माझ्या एका पेशंटचे हे पेपर्स आहेत, कारण मी मीरला येताना सांगितलं होतं की तेवढे पेपर्स पिकअप कर, त्यामुळे मीर हा पेपर घेऊन आला, बाकी काही नाही असं पण मुक्ता ही सा-, सर्वांना सांगते. त्यावेळेस आता इकडे ही इंद्रा कोळी बोलते की सागरचे कपडे ह्या मीरला घालण्यासाठी दे, कारण आता मीर खूप ओला झालाय. त्यावेळेस आता इंद्रा कोळी ह्या आपल्या सागरला इकडे जवळ बोलावून घेते आणि सावनीला ती फरशी पुसण्याचं बंद करण्यासाठी सांगते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे इंद्रा कोळी सागरला आपल्या जवळ बसवते आणि जे काही काम लिस्ट बनवायचं असतं ते सुरू करते. त्यावेळेस आता इकडे सावनी लगेच आपल्या मनाशी बोलते की मला नडताय ना, माझ्याशी नडताय ना, तुम्ही आता माझा पंगाच घेऊ नका, असं पण आता इकडे सावनी लगेच आपल्या मनाशी बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही मुक्ता जे काही पेपर्स असतात ते आपल्या हातात घेऊन वाचू लागते. तेवढ्यात मीर बोलतो की वहिनी खरोखर मी खूप छान हा पुरावा मिळवला होता, परंतु काय करू ते सर्व ओलं झालंय, असं पण आता मीर या आपल्या वहिनींना सांगतो. तेवढ्यात लकी सुद्धा जवळच असतो. त्यानंतर आता इकडे आता मुक्ता सर्व काही बघते, ते रिपोर्टवरून आता मुक्ताला कळतं की ह्या माणसाचं लग्न ऑलरेडी झालेलं आहे, हे सर्व काही मला आता कळलेलं आहे, असं पण मुक्ताही आता या लकीला आणि मिहीरला सांगते. आता इकडे लकी तू खूप भडकतो, तर आता लकी बोलतो की मी त्याला जिवंत सोडणार नाही. तर मुक्ता बोलते की ओ असं करू नका, थांबा, आपल्याला ह्या गोष्टी सर्व काही शांततेत पार पाडाव्या लागतील, असं रागावून जमणार नाही, असं पण मुक्ता आता ह्या लकीला सांगते. मुक्ता ही मिहीरला आणि या लकीला सांगते की आपल्याला थोडंसं दम धरून सर्व काही निर्णय घ्यावे लागतील, कारण आपल्या स-, घरातली सर्वांसमोर ते आपल्यालाच तोंडावर पाडायला सुद्धा तो अभिषेक कमी असणार नाहीये, असा आहे तो अभिषेक, त्यामुळे विचार करूनच सर्व काही निर्णय घ्यावे लागतील. अजूनही आपल्याकडे एक दुसरा ऑप्शन आहे, म्हणजे गुरुजींशी आपल्याला बोलून घ्यावं लागेल. आणि अजून एक मला म्हणायचं की हे जे काही पेपर आहे ते सर्व नीट बघावे लागतील. त्यानंतर इकडे आता सावनी रूममध्ये असते. सावनी आपल्या मनाशी बोलते की आता आज कसा तरी तो अभिषेक आज वाचला. ज्यावेळेस कोमलचा आणि अभिषेकचा साखरपुडा होणार आहे, या साखरपुड्यासाठी ही मुक्ता इथे असून चालणार नाहीये, असं पण सावनी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की आता अभिषेक गाडी गाडीमध्ये बसलेला असताना आता इकडे ही सावनी गाडीमध्ये येऊन बसते आणि अभिषेकला खूप काही बेदम चोपवते. तर इकडे अभिषेक आई ग आई ग असं म्हणू लागतो, तरी पण सावनी काही थांबायला तयार नसते. सावनी एका पाठोपाठ ह्या अभिषेकला खूप काही मारू लागते. सावनी ह्या अभिषेकला बोलते की अरे आपलं सर्व काही प्लॅनिंग करून ठरलेलं आहे, मग तू अशी माती का खातोस, असे पण सावनी या अभिषेकला बोलते. आता तू एकदाच ठरव की तुला मुक्ताला बर्बाद करायचं की मला बर्बाद करायचं, असं पण सावनी या अभिषेकला सांगते. त्यानंतर आता सावनी बोलते की अरे तुझी ती बायको, काय नाव आहे तिचं? तेवढ्यात अभिषेक बोलतो की माझं नाव, माझ्या बायकोचं नाव आहे अनुजा अभिषेक. असं हे नाव ऐकता सावनी खूप भडकते आणि सावनी बोलते की इथे काही सत्यनारायण पूजा नाही घालायची तुझं बायकोचं पूर्ण नाव सांगायला. आणि सावनी बोलते की अरे मला सांग, तुझं लग्न झालेलं आहे आणि हे जर सत्य त्यांना कळलं तर काय होऊ शकतं हे तुला चांगलं माहीत आहे ना? इकडे अभिषेक बोलतो की नाही नाही सावनी, ते कळणारच नाहीये कुणाला, कारण माझं लग्न झालेलं अजून माझ्या स्वतःच्या घरी सुद्धा माहीत नाहीये.
आजूबाजूच्या लोकांना सुद्धा आम्ही एक कपलच आहोत असंच आम्हाला मानतात. माझ्या लग्नाचा एक सुद्धा पुरावा घरात नाहीये. फक्त गुरुजींनी आमच्या लग्नाची झालेली एक पावती माझ्याकडे दिलेली आहे आणि ती पावती आज मी खूप काही शोधली परंतु ती काही मला मिळाली नाही, असं पण अभिषेक या सावनीला सांगतो. त्यानंतर आता इकडे सावनी ह्या अभिषेकला खूप काही समजवण्याचा प्रयत्न करते आणि बोलते की अरे तू जास्त स्वतःला हुशार मानू नकोस आणि तू काही डॉक्टर फुकट झालास का, नुसती चिडमुड करून झालास की काय तू डॉक्टर, अरे तुझ्यापेक्षा ती माणसे खूप हुशार आहेत हे लक्षात असू दे, असे पण सावनी अभिषेकला बोलते. तर अभिषेक आता सावनीकडे बघत राहतो. त्यानंतर असं बघायला मिळतं की आता इकडे सावनी बोलते की नशीब समज, एवढं झालं तेव्हा मी घरी होते आणि मी ते सर्व तुझं मॅनेज केलं. त्यावर अभिषेक बोलतो की मला पण माहित आहे ती मुक्ता काही एवढी साधीसुधी बाई नाहीये, ती खूप चालाक बाई आहे. त्यानंतर असं बघायला मिळतं की आता इकडे ही सावनी बोलते की अरे अभिषेक, मी तुला हेच किती वेळचं सांगायचा प्रयत्न करते की ती मुक्ता एवढी साधीसुधी बाई नाहीये, ती खूप हुशार आणि चालाक बाई आहे, हे मी तुला किती वेळचं सांगायचा प्रयत्न करते, परंतु तुझ्या डोक्यातच का बसत नाही तेच मला समजत नाही. तुला तर खूप मोठा ओव्हर कॉन्फिडन्स आहे रा, तुझा हा ओव्हर कॉन्फिडन्सच नडतो बर का, आणि तुझं जे ओव्हर कॉन्फिडन्सचं दुकान आहे ना ते बंद कर तू लगेचच्या लगेच. त्यावर अभिषेक हळूच या सावनीला विचारतो की सावनी, तुम्ही सर्व काही पुरावे मिटवलेत ना? त्यावर आता इकडे ही सावनी पुन्हा या अभिषेकला मारण्यासाठी हात वर उच करते, तर आता इकडे अभिषेक आपल्या गालाला हात लावतो. त्यानंतर आता इकडे सावनी बोलते की मला तर असं वाटतं की एक जोरात तुझ्या कानाखाली चांगली द्यावी, आणि काय रे तुला माती तू खातो आणि त्याची शिक्षा मला देतो. तर सावनी बोलते की मी सर्व मॅनेज केलंय, परंतु त्या पेपरमध्ये काय ओलं झालं आणि काय अक्षर स्पष्ट दिसतात हे काही मला अजून प्रॉपरली माहित नाहीये. थोडंसं तुझं लग्न झालं नाही असं बॅचलर वाग, असं पण आता ही ओरडू ओरडू सावनी अभिषेकला सांगत असते, समजावण्याचा प्रयत्न करत असते. तू फक्त डोक्या डोक्याने वाग, मी बघतेस त्या मुक्ताकडे, असं पण आता इकडे ही सावनी या अभिषेकला बोलते. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही आपली मुक्ता आणि कोमल घरामध्ये साखरपुड्याची पूर्ण तयारी करत असतात. त्यानंतर कोमल आपल्या वहिनी वहिनींना बोलते की वहिनी तुम्ही हे का करत असता तो? तर इकडे कोमलला ही वहिनी बोलते की मला पण एवढं परफेक्टली माहित नाहीये हे साखरपुड्यासाठी काय करत असतात ते. मुक्ता सांगते की अगं कसं आहे माहित आहे का, ज्यावेळेस आता हे साखरपुडा होतो, लग्न होतात, दोन फॅमिली जेव्हा एकत्र येतात ना त्यावेळेस दोन फॅमिलींना असं एकत्र येण्यासाठी हे गोड पदार्थ एकमेकांना फॅमिलींना देत असतात, बाकी काही नाही, असं पण आता ही मुक्ता ह्या कोमलला सांगते. तर कोमल खुश होऊन या मुक्ताकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे कोमल ही आपल्या वहिनींजवळ बसते आणि वहिनींना बोलते की वहिनी खरोखर आमची सुद्धा मने जुळून आली आहेत, मला तर खूप भीती वाटते, असे कोमलला ही वहिनीशी बोलत असताना ही सावनी गुपचूप त्या दोघींमधील बोलणं ऐकत असते.
त्यानंतर आता इकडे ही मुक्ता ह्या कोमलला बोलते की अगं एकविरा आई आणि स्वामींची कृपा तुझ्या पाठीशी आहे आणि नक्कीच तुझा हा संसार अगदी सुखाने होईल असं पण आता इकडे ही आपली मुक्ता ह्या कोमलला खूप समजावत असते. तेवढ्यात आता सावनी सर्व काही ऐकत असते. अगं कोमल, लग्न म्हणजे एवढं सोपं नसतं. लग्न म्हणजे नुसतं प्रेम नसतं, तर खूप काही नागमोडी वळणं असतात, त्यामध्ये खूप काही संकट येत असतात, सर्व काही संकटांना तोंड द्यावं लागतं. काही वेळेस असा रस्ता तुटलेला सुद्धा असतो, प्रवास करणं सुद्धा खूप अवघड असतं, तरी पण अगदी कठीण परिस्थितीमध्ये हे सर्व पार पाडावं लागतं असं पण सर्व काही मुक्ता आपल्या कोमलला सांगत असते आणि कोमल सुद्धा सर्व काही कान देऊन ऐकत असते. त्यानंतर आता मुक्ता बोलते की ज्यावेळेस आपण सासरी जातो ना त्यावेळेस एक गृहिणी म्हणून जातो, एक सर्वांची जबाबदारी आपल्यावर असते, घराची सर्व जबाबदारी आपल्यावर असते आणि अशा वेळेस आपल्याला पटकन मोठं व्हावं लागतं. सासरी गेल्यावर जरी तुला काही खटकलं तरी पण तुझा हा दादूस आणि मी तुझ्या पाठीशी भक्कम आहे असं पण आता इकडे मुक्ता ह्या कोमलला सांगते. आणि अजिबात मनामध्ये गोष्टी ठेवायच्या नसतात, अगदी आमच्याशी त्या लगेच शेअर करायच्या असतात, त्यामुळे असं आनंदी राहायचं, दुःखी राहायचं नाही असं पण आपली मुक्ता ह्या कोमलला सांगत असताना हे सर्व काही सावनी ऐकते. मित्रांनो, पुढच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की आता सर्वजण घरात असतात, सर्वजण छान तयारी करत असतात. तेवढ्यात आता मुक्ता बोलते की मला एक म्हणायचं, आपला अभिषेक आणि ही कोमल यांच्या लग्नाची एक बातमी आपण सोशल मीडियावर टाकूयात आणि एक फोटो सुद्धा टाकूयात असं पण मुक्ता ही आता सागर, लकी, मीर यांना सांगत असते. तेवढ्यामध्ये सावनी गुपचूप सर्व काही बोलणं ऐकत असते. आता इकडे मीर आणि हे बोलतात की कशासाठी हे, तर मुक्ता बोलते की हे सर्व या अभिषेकच्या बायकोला कळवण्यासाठी हे करायचे आपल्याला. ज्यावेळेस ती ही बातमी तिला कळेल त्यावेळेस ती धावत पळत तिकडे येईल, कारण कोणती बायको अशी आहे की तिला नवऱ्याच्या लग्नाची बातमी जर कळली नाही तर ती धावत पळत येईल म्हणून असं पण आता ही मुक्ता सर्वांसमोर बोलते. तर मित्रांनो, आता ही मुक्ता सोशल मीडियावर अभिषेकचं आणि कोमलचं जे काही लग्न होणार आहे ती बातमी सोशल मीडियावर टाकणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.